मंद आत्मा थांबावच नाही तो.
का रे बाबा?
सावकार साहेबांचा विजय असो.
आशीर्वाद. ड्युटीवरती येण्याचा टाइम किती वाजायचा?
7 वाजेचा.
आता किती वाजले?
सौ 9.
सौ म्हटलं का सौ 9 वाजले.
9.
एवढा टाइम का झाला?
महाकारण.
म्हणजे महाकारण म्हणजे काय?
विनाकारण.
विनाकारण म्हणजे काय?
राजकारण.
राजकारण म्हणजे काय?
गचकरण.
इथं गचकरांचं काम कशाला?
नाना, सकाळी सकाळी उठलो, देवपूजा करत असताना माझ्या बापाचा फोटो मला दारासमोर दिसला.
हा बर, वा रे वा,
माझ्या वडिलांचं पाहिलं. माझे वडील भारताचे अट्टल शिकारी होते. अट्टल,
एक नंबर.
अट्टल शिकारी होते.
हा
म्हटलं वडील जर अट्टल शिकारी, आपण सुद्धा शिकार खेळायला पाहिजे.
हसू.
गेलो ना रानात, बिलकुल वडिलांच्या हाताची काढली तलवार, हातात घेतली, बंबूक काढली, बंदूक खांद्यावरती टाकली, घोडा सोडला, घोडा माझ्यावरती बसवला.
हा बंबूक. हा म्हणलं का बंबूक. हा हा तुझ्यावर घोडा बसला तेव्हा तुझा जीव राहील.
नाही, घोड्यावरती मी बसलो, सुटलो ना रानात.
हा बापरे, चालला घोडा. बंद
रानात गेलो.
आईस्क्रीम खा.
जाळीमध्ये वाघ झोपलेला होता. वाघ
वाघाला पाहून चांगल्या चांगल्याला भीती वाटते, तुला तर घाम आला असेल.
झोपेल होता.
हा
डक्कार फोड राहता, डक्कार अशी डक्कार मार राहता.
वा वा, कसा? हे
मांजर खायला होती.
हा मला वाटलं का म्याऊ करायचा.
हळूहळू वाघाजवळ गेलो.
हा बर.
वाघाची शेप कापली, खांद्यावर टाकली आणि आलो नाना गावात.
हा गावात आला
काय माझं स्वागत, टीव्हीला अडवटायची, पेपरला फोटो.
होणारच. हा
बापरे, 1500 निसता डीजे होता, डीजे.
बाबू, गावच्या लोकांनी लावला असेल.
500 बँड, पंक्ती, गुलाब, फटाका.
500 बँड, फुलं.
शिंदे कोळगाव मौतना बँड होतात.
बाबू ए मौतचा बँड कशाला?
भजन.
हा म्हटलं का मौतचा बँड कोणी मेलं होतं तिथं.
हा, शेपूट कापून आणली.
भजन कीर्तन.
एवढा सत्कार झाला,
त्या वाघाचं शेपूट तू कापून आणलं
एवढा सत्कार झाला.
असं होय.
जर
तो जर जिवंत असता तुला मारला असता त्याने.
जाऊ दे नाना, कसंही केलं काही केलं तर आम्ही तुमच्या बापासारखे नाही, तुम्ही आमना बापासारखे
हा तू माझा बाप आहे. नाही होऊन जाय माझा बाप.
नका हो.
नाही होऊन जा.
दल्ली बरी आहे का?
ए बिना गुरुच्या मात
नाही का?
आणि म्हणे दल्ली बरी का? काय मूर्खाला माहिती चाव येतो का रे? अरे दल्ली बरी का? त्यांच्या दल्लीला तुम्ही आज फारकती दिली नाही.
अरे, कशी तू ठेल होती माझ्या म्हातारीला, हा?
म्हणजे जस का कुणाकडे होती का?
हा, त्याच्याकडे होती.
कुणाकडे होती?
हा.
नाही नाही.
हा, काय?
नाही नाही, कुठे का?
कोणाकडेच नाही होती.
हा नाना, नेहमीप्रमाणे तुमचा चेहरा गुलाबाच्या फुलाप्रमाणे फुलकत असतो आणि आज दुःखाचं वातावरण.
दोघेचे दोघं आले तुम्ही. नोकर आणि मालकाचं दुःख पाहूनच चेहरा त्याला दुःख नाही झालं तर तो नोकर काय कामाचा. तू ओळख केली माझ्या चेहऱ्याची.
हा.
का?
इकडे बघा, समजी गेले.
काय?
संडास नाही उभी राहिली ना.
हे? संडास नाही होत.
हा. मग?
संडास नाही होत म्हणे.
संडास नाही होत म्हणे.
हा.
अरे काय काय ते मला माहिती आहे ना.
काय चावतोस?
काय चाव तो हा मूर्खा.
मूर्खा आहे तो.
वेळा आहे तो.
वेळा असू दे.
मला माहिती आहे तुम्हाला काय दुःख आहे.
काय दुःख आहे?
तुम्हाला ओपन पशेल नाही का?
का रे, मी ओपन खेळतो का रे? हे, सांग रे याला.
जाऊ द्या ना, बोलवण्याचं कारण.
बोलून याचं कारण एकच.
हा.
जा आणि सावकार राणीला घेऊन ये.
जाय रे, तुझ्या आईला घेऊन ये.
अरे त्याची आईनी.
माझी आई ते तुझी आई नाही, महाराजांची.
हा. महाराज, तुमची राणी.
हा, माझी आई. हा, माझी राणी.
तुमची राणी आमची नानी, तिला आणतो आम्ही पाणी.
का बरं, तिला पाय नाही का?
नाही सांगतोय बा असं.
नाही, दोघांचं संरक्षण खातं
संरक्षण खात आहे ना आमचं.
हो.
म्हणजे
जाणू नका, या तुम्ही.
जा, गेला.
हा.
जा घेऊन ये.
हो.
मी पण करे.
आवाज दे.
ओ आई साबण.
साहेब.
हा. आई साहेब, आई साहेब.
हा.
प्रेक्षकांनो, आपल्या समोर पोवाडा गात आहे. पोवाड्याचे बोल आहे पुन्हा भाऊ परदेशी घुसळणीवाले. पुन्हा भाऊला छंद दारूचा जडला. त्या दारूच्या नादामध्ये त्यांनी काय केलं आपल्या समोर सादर करीत आहे. ऐका ऐका भडगाव पाचोऱ्याला, वाघ पेटेला रे वाघ पेटेला, वाघ पेटेला, वाघ पेटेला, तो पुन्हा भाऊ परदेश घुसळणी वाला, तो पुन्हा भाऊ परदेश घुसळणी वाला. बोले तैसा चाले त्याचे वंदावे पावले. बोल बोलावे रोकडा जणू चिखलात रुतला खडा. ऐसा बोल इसका हो जाए तोल, नाही तर नवे हरभरे की फूल. पुन्हा भाऊ परदेशी घुसळणी वाले.